हरेगावमध्ये 601 घरकुल योजनेचा शुभारंभ, विकासाला नवी दिशा देण्याची डॉक्टर सुजय विखे पाटील यांची ग्वाही. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे मंगळवारी जिल्ह्याच्या विकासाचा नवा टप्पा गाठणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला. घरकुल योजना अंतर्गत 601 घरकुलांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप तसेच 11 लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलांचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक, बांधकाम कामगार, महिला बचत गटांच्या सदस्यांसह विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूर तालुक्याच्या विकासासंबंधी अनेक महत्त्वाच्या घोषणा करत राजकीय कटुता बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचे आवाहन केले. डॉक्टर विखे पाटील म्हणाले, या तालुक्यात प्रत्येक छोट्या प्रश्नांसाठी संघर्ष करावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी उपोषणे झाली, परंतु आता ते दिवस संपले. श्रीरामपूर तालुक्याचा एकही प्रश्न पुढच्या 4 वर्षात प्रलंबित ठेवणार नाही, ही माझी ग्वाही आहे. त्यांनी पुढे सांगितले की खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असून आता आकारी पडीत जमिनीच्या प्रश्नावर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित आहे. पुढील 7 ते 8 महिन्यात या प्रश्नावरही निर्णय लागेल, असे यावेळेस डॉक्टर विखे पाटील म्हणाले. डॉक्टर विखे पाटील यांनी स्थानिक राजकारणावरही टीका केली. ते म्हणाले, श्रीरामपूर तालुक्यात राजकारण फक्त मोबाईलवर चालते. रात्री 7 नंतर काही जण जागे होतात आणि सोशल मीडियावर आरोप करतात, परंतु विकास सोशल मीडियावरून होत नाही. गेल्या 25 वर्षात सत्तेत राहिलेल्यांनी काय केले हे आता जनतेने विचारले पाहिजे. ते म्हणाले, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत. MIDCची अवस्था बघा, आज एकही उद्योजक इथे येण्यास तयार नाही. त्यांना सुरक्षिततेचा अभाव वाटतो. हे बदलायचे काम आपण करणार आहोत. 6 महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. विखे पाटील म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी 40 वर्ष लोक आंदोलने करत होती, पण तो प्रश्न आम्ही मार्गी लावला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचाही प्रश्न आम्ही 6 महिन्यात सोडवणार आहोत. 1.5 कोटी रुपयांचा निधी आधीच दिला आहे. ते म्हणाले, ज्यांना 40 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही, ते सर्वसामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कशी देणार? हरेगावच्या सर्वांगीण विकासासाठी 50 लाख रुपयांचा निधी देत असे जाहीर करताना त्यांनी दलित वस्तीसाठी नवीन घोषणा केली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या भागातील गटारी, रस्ते, वीज पुरवठा आणि पाणीपुरवठा योजनांना वेग देणार असे देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यांनी टक्केवारीच्या राजकारणावर थेट निशाणा साधत गटारीच्या पैशात टक्केवारी करणाऱ्यांना अजून मला ओळखत नाही. ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवला त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत.
ज्यांनी लोकसभेत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना पाडून पुन्हा उभा राहिलो, कारण मला सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे, असे त्यांनी बाळासाहेब थोरात व निलेश लंके यांचे नाव न घेता टोला लगावला. ते म्हणाले, श्रीरामपूर तालुका माझ्या पाठीशी उभा राहिला तर मी तात्काळ उद्योग निर्माण करतो. बेरोजगारी ही सर्वात मोठी समस्या आहे. आपल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत तर उद्योजक येणारच आणि उद्योजकांना सुरक्षित वातावरण विखे पाटील परिवारच देऊ शकतो. आपल्या भाषणाच्या शेवटी विखे पाटील म्हणाले, मी काही टक्केवारीसाठी राजकारण करत नाही, मला फक्त विकास करायचा आहे. या जमिनीवर तुम्ही घर बांधाल, तुमच्या मुलांचं भविष्य घडवाल, हेच माझं समाधान आहे. मला तुमच्याकडून काही नको, फक्त आशीर्वाद द्या, कारण गरिबांच्या प्रार्थनेत जी ताकद असते ती मला पुन्हा उभं करते. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी विनोदाने म्हटले, आज पहिल्यांदा श्रीरामपूर तालुक्यात कार्यक्रम 40 मिनिटांत संपला. वेळेचं महत्त्व ठेवूया, बोलणं कमी, काम जास्त करूया. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी तालुकाध्यक्ष दीपक पटारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिरे, माजी सभापती नानासाहेब पवार, शरद नवले, गिरीधर हसने, नानासाहेब शिंदे, अभिषेक खंडागळे, नितीन बागडे, भाऊसाहेब बांद्रे, किशोर बनसोडे, खंडेराव सदाफळ, अनिल बागडे, महेंद्र पटारे, ग्रामविकास अधिकारी सुभाष मस्के, विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे, शरद त्रिभुवन, ग्रामविकास अधिकारी प्रदीप आसने, सरपंच दिलीप त्रिभुवन, सरपंच जितेंद्र गोलवड, उपसरपंच बाळासाहेब निपुंगे, राजेंद्र नाईक, रामेश्वर बांद्रे, सचिन पवार, भीमा बागुल, सुभाष त्रिभुवन व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील यांनी विकासासाठी संघर्ष, सामाजिक समतेचा आदर्श आणि राजकारणापेक्षा कार्य या तीन मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडली.
तर आता श्रीरामपूर तालुक्याची आणि शहराची जनताच देऊ शकते. जे काही श्रीरामपूर तालुक्याची जनता ही स्वाभिमानी आहे हे तर सगळ्यांना मान्य आहे. त्यासाठी संगमनेरमध्ये जाऊन त्यांच्याकडून बोलून घ्यावं लागतं. येतातच जाणाऱ्यांनी आपला स्वाभिमान संगमनेर हा गहाण ठेवला असा अर्थ निघतो. आम्हाला विश्वास आहे की श्रीरामपूर तालुक्याची जनता योग्य तो निकाल देईल आणि जे काही कामं झाले असतील किंवा जे काही कामं आम्ही करणार आहोत ते आम्ही जनतेपुढे मांडू आणि शेवटी जनता जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील.
नगरपालिकेत निवडणूक आता जाहीर झाली. आपण राजकीय भूकंप करणार होता, तो आता कधी?
भूकंप नेहमी आपण पाहिलं असेल टीव्हीवर, तर माणूस जेव्हा झोपेत असतो तेव्हा भूकंपाचे झटके पडतात, तर तो भूकंप असाच होईल. तर अजून सगळे जागे आहेत, संध्याकाळी अजून झोपायला जायचं लोकांना मध्ये वाहून काहीतरी आपण मी बोलून जायचं हे योग्य नाही. जेव्हा ती घटना घडेल तेव्हा तुम्हाला कळेल. आता 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे, तर 17 तारखेपर्यंत आहे वेळ आम्हाला.
अनुराधा आदिक भाजपमध्ये प्रवेश करतात, अनुराधा आदिक भाजपमध्ये प्रवेश करता अशी चर्चा सुरू शहरात.
नाही, मला माहीत नाही होते ते तुम्हाला कोणी सांगितलं
महायुतीचे उमेदवार त्याच राहतील असं.
ते पण मला माहीत नाही. महायुती होते का नाही हा पण एक प्रश्न आहे. आमचा प्रयत्न आहे की महायुती झाली पाहिजे. शिवसेनेमध्ये सगळे वेगळे वेगळे नेते मंडळी आहे, त्यांचा समन्वय करायचा प्रयत्न करू. पण हे ज्या बातम्या उडतात, कोण प्रवेश करतंय कोण प्रवेश करत नाही, हे ज्या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्ही मांडल्या याच्यापैकी एकही भूकंप नाही.
आता सध्या जे सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होऊ राहिली, जे आज ते तुमचा कार्यक्रम झाला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं अनावरण, त्या संदर्भात आमच्या हातात माईक, आमच्या हातात सगळा कार्यक्रम.
माझी सवय ती जुनी, माझा फार जुना प्रॉब्लेम येतो, त्याला मी काही करू शकत नाही.
सध्या आता जे निवडणुकीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहे, त्या संदर्भामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही शहर अध्यक्ष आहेत ते आता काँग्रेसमध्ये जे असे बरेचसे लोक आहेत की जे नगरसेवक परत पुन्हा तुमचे एक भाजपचं नगरसेवक सुद्धा परत काँग्रेसमध्ये गेले, तर त्या संदर्भात आपण काय?
सर्वात प्रथम तर भाजपचा कोण नगरसेवक गेला मला माहीत नाही. भाजपचा नगरसेवक कोणी गेलाय?
भाजपचा नाही, काँग्रेसचा नगरसेवक, काँग्रेसचा नगर
नाही, तुम्ही आता काय म्हटले भाजपचा नाही नाही नाही, तुम्ही आता म्हटले भाजपचा कुठलाही नगरसेवक काँग्रेसमध्ये गेलेला नाही, हा पहिला मुद्दा. ते परत गेले, पण ते जे गेलेत ते सगळीकडे परत इकडे 17 तारखेच्या देऊ शकतं हे पण सांगतो मी तुम्हाला, असं काही नाही. ते सगळीकडे जाऊन आलेले आहेत, त्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही. ते काय आहेत, कोणाबरोबर होते, अगोदर कोणाबरोबर होते, त्याच्या अगोदर कोणाबरोबर होते, हे काय मी सांगायची गरज नाही. त्यामुळं माझं असं मत आहे की हे फार कोणी जनतेने मनावर घेऊ नये. जे काही संगमनेरला जाऊन प्रवेश ववेश झाले नाही असं वाटलं की काय फार असे बाबा आता काय भूकंप झालाय आणि काय झालाय, तर तुम्ही निकाल लागू दे तुम्हाला.
कार्यक्रम प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की या येणाऱ्या निवडणुकीत महायुती होऊ अगर ना होऊ तरी पण उमेदवार हा शिवसेनेचाच राहील. जर महायुतीमधून जर शिवसेनेला जर उमेदवारी नाही दिली तर आम्ही सेपरेट लढाई स्वबळावर लढू.
हे मी बऱ्याच वेळेस ऐकलं यार, बऱ्याच वेळेस ऐकले. आमची काही हरकत नाही, त्यांचा निर्णय ते स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. स्वबळावरच्या घोषणा मी माझ्या आयुष्याच्या 40 वर्षामध्ये ऐकल्यात, तर माझं काही म्हणणं नाही आहे. मी कधी म्हटलो नाही मी स्वबळावर लढणार. आम्हाला महायुतीची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी महायुती होण्याचा प्रयत्न पूर्ण ताकदीने करेल आणि महायुती म्हणून महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा राहील, हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. बाकी ज्यांना असं वाटत असेल की ते स्वबळावर निवडणूक काढू शकतात त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. या पलीकडे काय मी अजून बोलणार नाही.